मी शेरेगावचा शुद्ध नागरिक नितीन तुकाराम गावडे. माझी मंडळी माजी सरपंच सुरेखा दातास गावडे व विद्यमान अपक्ष ग्रामपंचायत सदस्य सुरेखा दातास गावडे यांचा मी पती. तर 2018-19 साली पंतप्रधान घरकुल योजनेत गावासाठी मोठ्या प्रमाणावर घरकुल मंजूर झाली होती, परंतु शासकीय निर्णयाप्रमाणे ग्रामपंचायतीत ग्रामसभा घेण्यात आली. त्या ग्रामसभेत घरकुल पात्र करण्यासंदर्भात उगारण्यात यावी असा एक विषय होता. त्या विषयात आमच्या गावाचे असं एक मत झालं की कोणाचंही घरकुल वगळण्यात येऊ नये असा आमच्या ग्रामसभेत ठराव झालेला आहे. त्याची पोच माझ्यापाशी आहे. तर असं असताना सुद्धा आता विद्यमान जे ग्रामसेवक आर्य जाधव, अरविंद अण्णासाहेब जाधव यांनी आमच्या कोणत्याही ग्रामसभेचा अवमान केलेला आहे, कोणतेही पत्र वर दिलेलं नाही आणि त्यांनी एकच सांगा चालू केलेलं आहे की वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार आम्ही घरकुल कट केले, अपात्र केलेत. तर आम्ही त्यांना वारंवार त्या वरिष्ठ कार्यालयाच्या आदेश प्रत मागत आहे, तरी कोणत्याही प्रकारचे आम्हाला प्रत दिली वरिष्ठ कार्यालयाची दिलेली नाही. त्यामुळं 50 ते 70, 70, सॉरी, 70 ते 75 घरकुल गायब करण्याचा पराक्रम या अण्णासाहेबांनी केलेला आहे. आणि ज्यावेळी आम्ही कागदपत्र मागितले, 25/8/2025 रोजी शेरे ग्रामपंचायत उपोषणाला बहुसंख्य लोकांसाठी उपस्थित बसलो होतो, उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी त्यांनी कागदपत्र देतो म्हणून सांगितलं, तर कागदपत्र दिले ते बोगस दिलेले आहेत. का बोगस दिलेले आहेत? तर ग्रामपंचायत शेरे का पंचायती कागदपत्र असताना त्याच्यावर संजय नगर काले असा शिक्का मारलेला आहे, शेलचा सुद्धा शिक्का संजय नगर काले मारलेला आहे. तर असं कागदपत्र कागद बाहेर गेलं कसं, शिक्का बाहेर गेला कसा, याची बी चौकशी झाली पाहिजे. आणि ज्यांनी आमच्या गरिबांची, गोरगरिबा जनतेची घरकुलं गायब केले त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
आणि पात्र घरकुलांना
न्याय मिळाला, नोटीस, कोणतीही पूर्वसूचना, पूर्वकल्पना न देता, नोटीस न देता ती घरकुलं गायब केलेली आहेत. आम्ही गायबच का म्हणतोय, तर कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही. कारण अ ची यादी झाली, ब ची यादी झाली, क ची यादी झाली, ड ची यादी झाली, पूर्ण यादी झाली. पात्र मंजूर यादी झाल्यानंतर ज्यांनी पास मुलगा पास केला तिने मुलगा नापास केला. मग आमचा मुलगा पास झाला का नापास झाला हे आज अखेर आम्हाला कळलेलं नाही. त्यामुळे ज्या लोकांचा अन्याय झाला, शेवटच्या श्वासापातूर आम्ही ह्या लोकांसाठी लढणार आहोत आणि न्याय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, ही आम्ही आमची मनापासून आमचे दृढ निश्चय आहे. त्यामुळं प्रशासनानं आमची दखल घ्यावी.
एक महत्वाचा प्रश्न आहे, हे सकाळी उपोषण आजपासून सुरू झाले.
एक दिवसाचा ऐका.
हा, एक दिवसात आहे.
हा, एक दिवसाचा.
हे याची जर प्रशासनाने गांभीर्याने दखल नाही घेतली तर येथून पुढच्या काळात कशा पद्धतीने तुमचं आंदोलन राहणार?
तर हा आम्ही स्थानिक आमदार माननीय आमदार अतुल बाबा यांना आम्ही एक निवेदन देणार आहोत. ते त्यांच्या निवेदन देऊन नंतर आम्ही जयकुमार गोरे साहेबांच्या घरापुढे किंवा त्यांच्या भेट घेण्यासाठी जाणार आहे. सर्व लोक म्हणजे जे पत्र करण्यात आले त्या ते जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही मुंबई उच्च न्यायालय किंवा कोल्हापूर उच्च न्यायालय ते जनहित याचिका दाखल करणार आहोत सर्व लोकांच्या हेने मार्फत. त्यामुळे ज्यावेळी सर्वे केला त्यावेळी आमची घरं कच्ची होती आणि 5 वर्षानंतर पक्की घरं कशी झाली? ज्यांनी सर्वे केला त्यांनीच कच्ची ठरवली, ज्यांनी पक्के ठरवायला लागले, तर असं चालतं का? आणि ग्रामपंचायतीला अधिकार आहे का? हे आमचा मूळ प्रश्न आहे.
मसूद जाधव, शेरे.
माझं घर पहिलं कच्चं होतं. त्यावेळी माझं घर आत्ता म्हणजे आलं, पण हिने म्हणते तुझं घर पक्का आहे.
तुम्ही विचारणा केल्यानंतर काय उत्तर देण्यात आले तुम्हाला?
आम्हाला म्हणले तुम्ही सही करा, तुमचं घर पक्का आहे म्हणून.
काय केलं तुम्ही ते सांगा, काय काय झाले?
काय म्हणजे घर आमचं मंजूर होऊन आलं माझं आत्ता. ते म्हणते तुझं घर पक्का आहे, तुला घर देता येत नाही.
हा, तुमची मागणी काय प्रशासनाकडे?
काय घरकुल आले ते त्याने.
तीन वेळा सर्वे झाला शेरेगावचा, त्यावेळी आमच्या घर कच्चंच होतं. त्यानंतर परत ग्रामसेवकानं परत काय केलं, ची इन्क्वायरी केली, परत ते म्हणले घर तुमचं बसलंय, मंजुरी आधी 100% ठराव झाला होता शहराचा. मग त्यातनं 70-75 लोकांनी बोगस ठरवले. अजून सुद्धा लोकांची घरी कच्ची आहेत आणि तरी सुद्धा आम्हाला म्हणजे ते सह्या द्या. मग सह्या कशासाठी द्या, त्याला कारण काय? आणि माझं घर कच्चं बी आहे.
काय नाव तुमचं?
शिवाजी दत्तात्रय गाडगे, शेरे.